मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जी काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो, जेणेकरून ज्या काही योजना म्हाडा किंवा सिडकोकडून आणल्या जातात त्याची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी. आणि आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाच्या कोकण मंडळाच्या जवळजवळ 2233 घरांची जाहिरात आली होती आणि त्याची सोडत कुठेतरी पार पडलेली आहे, त्याची सोडत प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि विजेत्यांची नावे घोषित करण्यात आलेली आहेत. त्यानंतर अनेकांनी प्रश्न केला होता की अपकमिंग म्हाडाची लॉटरी कधी येणार आहे, अपकमिंग लॉटरी कुठे येऊ शकते, कारण ह्याच्यापूर्वीच्या ज्या काही लॉटरीज होत्या मित्रांनो ती पुणे मंडळाची लॉटरी झालेली आहे, कोकण मंडळाची लॉटरी झालेली आहे, सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर लॉटरी झालेली आहे आणि त्याच्यामुळं आणि सध्या नाशिकची सध्या लॉटरी सुरू आहे मित्रांनो, तिथे सुद्धा ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पण अनेकांनी हाच प्रश्न केला होता की मुंबईच्या जवळपास ज्या काही सोडती येतात त्याची आम्हाला माहिती द्या, मुंबईची अपकमिंग लॉटरी कधी येणार आहे, ठाण्याची अपकमिंग लॉटरी कधी येणार आहे, असे वारंवार प्रश्न विचारले जात आहेत. आणि आज आपण एका नवीन लॉटरीबद्दल माहिती पाहणार आहोत ज्याच्यामध्ये जवळजवळ 2000 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही लॉटरी येणार आहे ती कोकण मंडळाची लॉटरी येणार आहे. तब्बल 2000 घरांसाठी ही लॉटरी काढली जाणार आहे आणि ही लॉटरी काढली जाणार आहे मित्रांनो मुंबईच्या अगदी जवळ असलेल्या ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये मित्रांनो चितळसर या ठिकाणी ही लॉटरी काढली जाणार आहे. म्हाडाची या ठिकाणी घरे ऑलमोस्ट तयार आहेत, रेडी आहेत, बांधकाम झालेलं आहे, फक्त पाणी आणि रस्त्याचा प्रश्न मिटलेला नसल्यामुळं त्याची ओसी अद्यापही आलेली नाही. जशी ओसीची प्रक्रिया सुरू होईल, जशी ओसी मिळेल त्याच्यानंतर लागली याची लॉटरी काढली जाणार आहे. तर याच्या संदर्भातलं जे काही वृत्त आहे ते 23 फेब्रुवारी 2025च्या सामना या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. तर नेमका जी काही म्हाडाची लॉटरी येणार आहे मित्रांनो त्यातील ठाणे येथील चितळसर या ठिकाणी जवळजवळ 1173 घरे ही ऑलरेडी उपलब्ध झालेली आहेत. त्याशिवाय 15% सामाजिक योजना आणि 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत सुद्धा काही घरे ही उपलब्ध केली जाणार आहेत. अशी एकूण 2000 घरांची ही लॉटरी आता जाहीर केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो किमती ह्या बऱ्यापैकी कमी असणार आहेत, कारण हे जे काही चितळसर मानपाडा जो काही एरिया आहे तो ठाणे स्टेशनपासून थोडासा दूर आहे आणि त्याच्यामुळं जो काही घोडबंदर रोड आहे, घोडबंदर रोडपासून थोडं आतमध्ये आपल्याला जावं लागणार आहे. माझ्या मते जे काही बोरिवली ठाणे जो काही टनल बनतोय त्या टनलच्याच एंट्रीच्या आजूबाजूला ही कदाचित घरे असावीत. मी लवकर त्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करणार आहे आणि पाहणार आहे की नेमकं ही लोकेशन कुठे आहे, नेमका ही घरे कुठे बांधली जात आहेत, आजूबाजूचा परिसर कसा आहे, ही मी लवकरच आपल्यासाठी घेऊन येणार आहे. पण सगळे सध्याच मित्रांनो जे काही वृत्त आहे याच्या संदर्भातलं जे काही वृत्त आहे ते 23 फेब्रुवारी 2025च्या सामना या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. नेमकं या वृत्तामध्ये काय सांगितलं ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, या ठिकाणी म्हाडाची लवकरच 2000 घरांची लॉटरी, चितळसर येथील 1173 घरांचा समावेश असे वृत्त आहे 23 फेब्रुवारी 2025 मध्ये. तर या वृत्तामध्ये जे काही सांगितले सामना या वृत्तपत्रामध्ये आलेले आहे मित्रांनो. इथे पहा, म्हाडाच्या नुकत्याच झालेल्या कोकण मंडळाच्या सोडतीत ज्यांना घर लागले नाही त्यांना आता निराश होण्याचे कारण नाही. येत्या काही महिन्यात म्हाडाचे कोकण मंडळाचे सुमारे 2000 घरांसाठी लॉटरी काढणार आहे. यात चितळसर येथील सर्वाधिक म्हणजे 1173 घरांचा समावेश असणार आहे. म्हाडातर्फे दरवर्षी राज्यात सुमारे 30,000 घरांची सोडत काढण्याचे नियोजन असून दर 3 ते 6 महिन्यात म्हाडाच्या कुठल्या तरी मंडळाची सोडत काढण्याचे प्रस्तावित आहे. गेल्या 1.5 वर्षात म्हाडाच्या कोकण मंडळाने 3 सोडत काढले असून सुमारे 10,000 जणांचे घरांचे स्वप्न साकार केले आहे. आता यावर्षी पुन्हा एकदा सुमारे 2000 घरांची सोडत काढण्याची कोकण मंडळाची तयारी आहे. यात म्हाडाने स्वतः चितळसर येथे उभारलेल्या 1173 घरांसह 15% एकात्मिक गृहनिर्माण योजनेअंतर्गत आणि 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत हाऊसिंग स्टॉकमधून म्हाडाला मिळालेल्या घरांचा देखील समावेश असणार आहे. आता ओशी संदर्भात काय माहिती सांगितली? ठाणे पालिकेकडून ओशीची प्रतीक्षा. चितळसर येथे म्हाडाने 22 मजली 7 इमारती उभारल्या असून, लक्षात घ्या, 22 मजल्याच्या 7 इमारती आहेत उभारल्या असून रस्ता आणि पाण्याचा प्रश्न प्रलंबित असणारे ठाणे महापालिकेकडून अद्याप या इमारतींना ओसी मिळालेली नाही. ओसी मिळताच येथील घरांचा लॉटरीमध्ये समावेश केला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एकंदरीत ज्यांना ठाणे या ठिकाणी चितळसर या ठिकाणी घरे घ्यायची असतील नक्कीच त्यांच्यासाठी की चांगली बातमी आहे मित्रांनो. आता सध्या जरी आता एरियाबद्दल माहिती नसली, नेमकं आपण प्रत्यक्ष लोकॅलिटी जरी पाहिली नसली तरी प्रत्यक्ष मी लोकॅलिटी तुम्हाला लवकरात लवकर दाखवेन आणि नंतर तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही. पण एक मात्र आहे की ठाण्याच्या प्रॉपर ठाण्यामध्ये, प्रॉपर ठाणे शहरामध्ये आपल्याला ही घरे उपलब्ध होणार आहेत. ज्यांना राहण्यासाठी घरे हवे असतील, ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचे असेल, ज्यांना अर्जंटली घरे हवे असतील तर नक्कीच यांना ही चांगली संधी मिळणार आहे, कारण ही सगळी घरे लॉटरीच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहेत. म्हणजे नेमकं म्हाडाने सांगितलं होतं की आम्ही दरवर्षी 3 ते 4 लॉटरीज काढण्याचा प्रयत्न करणार आहोत, दर 3 ते 4 महिन्यानंतर आम्ही लॉटरी काढू असं कुठेतरी सांगितलं होतं आणि म्हणून आता कुठेतरी त्याचा एक भाग म्हणून ही ठाण्याची लॉटरी जाहीर केली जाऊ शकते. त्याशिवाय मित्रांनो, आता येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा येणाऱ्या काही महिन्यामध्ये मुंबईची लॉटरीसुद्धा काढली जाणार आहे. नेमकं मुंबईची लॉटरी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते, किती घरं असणार आहेत या संदर्भातला आम्ही अपडेट घेण्याचा वारंवार प्रयत्न करत आहोत. जसजसे अपडेट मिळतील तसे तसे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर मित्रांनो, आता आपल्या चॅनलचे जवळजवळ 2 लाख सबस्क्रायबर होण्याच्या मार्गावर आहेत आणि हे सगळं शक्य झाले केवळ आपल्या प्रेमामुळं आणि आपल्या प्रतिसादामुळं. पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांचे मनापासून आभार. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.